या भिक्षू निवासस्थानचं कोरीवकाम पूर्ण पाहायला मिळतं. या साईडला एक दगडी आसन पाहायला मिळतं. सध्या इथे लोखंडी जाळी वगैरे ठेवण्यात आलेली आहे, बरंचसं भंगार ठेवण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित दाखवता येत नाही. या ठिकाणी जर बघितलं आपल्याला नाशिकचं उल्लेख पाहायला मिळतो. हे बघा, या ठिकाणी आपल्याला शिलालेख पाहायला मिळतो. नाशिकचे जे आनंद आहे त्यांचा मुलगा यां-, यांनी या लेणीचं दान दिलेलं आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला हे शिलालेख इथे पाहायला मिळतो. आता आपण चैत्यगृहामध्ये जाणार आहोत. चैत्यगृहातील आपण जर हा वरांडा जर बघितलं, संपूर्ण या वरांड्यामध्ये वरच्या साईडला पिंपळ पानाच्या आकाराचं कोरीवकाम झालेलं दिसतं. हेच कोरीवकाम आपल्याला कर्जत येथील कोंढाणे येथील देखील असं पाहायला मिळतो. कार्ला बौद्ध लेणीवरती देखील याच प्रकारचं को-, कोरीवकाम पाहायला मिळतो. भाजी लेणीवर देखील आपल्याला याच प्रकारचं पिंपळ पानाच्या आकाराचं आपल्याला कोरीवकाम पाहायला मिळतो. Bedse लेणीवरती देखील आपल्याला याच प्रकारचं पिंपळ पानाच्या आकाराचं कोरीवकाम पाहायला मिळत आहे. बुद्धांना जेव्हा बोधिवृक्षाखाली जी ज्ञानप्राप्ती झाली, ते बोधिवृक्ष होतं ते पिंपळ पानाचं होतं. त्यामुळे आपल्याला या सुरुवातीला ज्या लेण्यांचं कोरीवकाम झालेलं आहे, या लेणीवरती आपल्याला प्रवेशद्वार आहे, या प्रवेशद्वाराला आपल्याला पिंपळ पानाच्या आकाराचं कोरीवकाम पाहायला मिळतं.